बक्षीस आणखीन मोठं आहे, 1 कोटी. म्हणजे आपल्यातली जर तालुक्यातली पहिली आलेली ग्रामपंचायत आपण आलात, जिल्ह्यातही पहिला आलात तर आणि विभागात पहिला आला तर 1 कोटीचं बक्षीस मिळणार आहे. आणि त्यातून त्या या 6 विभागातून ज्या येणाऱ्या ग्रामपंचायत आहे त्याचं राज्यस्तरावरचं बक्षीस आहे. म्हणजे मी बक्षिसासाठी म्हणत नाही, पण ही जे सगळे कार्यक्रम आपल्या गावात समजा घरकुलं मंजूर आहेत, मग आता सांगितलं की 54 घरकुलं आवास योजनेची आणि 40 जनमनची आहेत, म्हणजे कातकरी मंडळीची आहेत, तर ही सगळी घरकुलं वेळेत पुरी करणं, अशी सगळी कामं जी चांगली ग्रामपंचायत करेल त्या ग्रामपंचायतीला हे बक्षीस आहे. आणि 31 डिसेंबरपर्यंत हे काम करायचंय, त्यानंतर जानेवारी महिन्यात त्याचं परीक्षण होणार आहे. तर तोपर्यंत आपल्या गावाचं अतिशय सुंदर काम व्हावं. आतापर्यंत आहेच, तुम्ही करताच आहे सगळं काम, काही आणखीन थोड्या त्रुटी राहिल्या असतील, काही कमी असेल, ती नक्कीच ही टीम एवढी चांगली आहे, उत्साही आहे सगळी, सरपंच आणि त्यांची सर्व टीम एकदम चांगली आहे, ग्रामसेविका अत्यंत मनापासून काम करतात, तुमच्या गावकऱ्यांचं सहकार्य आहे, तर तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं ही ग्रामपंचायत नक्की आघाडीवर जाईल आणि या ह्याच्यातली मोठ्यात मोठी बक्षिसं मिळवेल अशी मी शुभेच्छा देतो, अपेक्षाही ठेवतो. आणि आमदार साहेबांचा मतदारसंघातलं सगळ्यांनी सांगितलं की लाडकं गाव आहे त्यांचं आणि हक्कानं त्यांना तिथं ते बोलवत आहेत, तर मी आमदार साहेबांना माझ्यानंतर ते मार्गदर्शन करणारच आहेत, त्यांनाही सांगतो की आपणही स्वतः लक्ष घालावं. आणि आता हा कार्यक्रम सुरू होईल, आपण तोही पाहावं. समजा तोपर्यंत जर वेळ असेल तर आमदार साहेबांचं मार्गदर्शन होईल, नाहीतर CM साहेबांचं आपण ऐकू. धन्यवाद.
बापूराव नाळे साहेब, संपर्क अधिकारी सौ नम्रता पाटील, नम्रता संख्ये मॅडम, तसेच येथे उपस्थित सर्व ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका, अधीक्षिका, सर्व महिला बचत गटाच्या अध्यक्षा, सचिव, तसेच आशा सेविका, कृषी अधिकारी आणि मासवण PHCचे डॉक्टर येथे उपस्थित आहे. या सर्वांचे मी शब्द सुमनांनी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या उपस्थित मान्यवरांचे यथोचित स्वागत आणि त्यांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे, कारण आपला सन्मान
आदर्श गाव योजनेमधून किनगाव हे गाव मॉडेल झालेलं आहे आणि त्याच माध्यमातून आमदार.
होणार आहे. तुम्ही फक्त सक्रिय भाग घ्या. बाकी सर्वांना समृद्ध ग्रामपंचायतीमध्ये नक्कीच आपण एक पुढे पाऊल पुढे जाल असा विश्वास व्यक्त करतो आणि तालुका किंवा राज्यस्तरावर बक्षीस घ्याल असा सुद्धा तुमच्याकडे विश्वास व्यक्त करतो आणि माझं मनोगत इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.